आपल्यासमोर आता दिसत आहे तो coreldraw पंधराचा एक स्क्रीन. याच्यामध्ये कुठलेही डॉक्युमेंट ओपन केलेले नाही आहे, कुठलेही graphic ओपन केलेले नाही आहे. आता आपण एक नवीन graphic याच्यामध्ये तयार करूया. यासाठी सर्वप्रथम फाईल मेनूला जायचे आणि new या कमांडवर क्लिक करायचे की हा जो एक मेनू दिसतो त्याच्यावर ओके म्हणायचे की एक डॉक्युमेंट तयार होईल. हे graphic आता सेव्ह कसे करायचे बघूया. मुख्य म्हणजे कुठलेही ब्लँक डॉक्युमेंट ज्याच्यावर आपण काहीही केले नाही असे डॉक्युमेंट, असं graphic coreldraw सेव्ह करत नाही. त्यामुळे आता इकडे सेव्हचा ऑप्शन तुम्हाला दिसतच नाही किंवा तो अस्पष्ट दिसतो, म्हणजे तो अवेलेबल नाही आहे. हे म्हणून आता आपण यामध्ये काहीतरी एक लहानसा चौकोन काढूया आणि त्याच्यामध्ये रंग भरूया. त्याचे पण बॉर्डर जरा मोठी करूया आणि बॉर्डरचा रंग बदलूया. असं आपण एक डॉक्युमेंट आता graphic तयार केलेलं आहे याच्यामध्ये, या डॉक्युमेंटमध्ये. आता आपण हे सेव्ह करूया. यासाठी फाईल मेनूला जायचे आणि सेव्ह हा ऑप्शन द्यायचा की हा मेनू दाखवला जाईल. तर ते कुठे सेव्ह करायचं आहे ते मी डेस्कटॉपवर ट्युटोरियल्स नावाचा एक फोल्डर बनवला आहे, त्याच्यामध्ये हे मला सेव्ह करायचं आहे. यासाठी या तो नाव विचारतो आहे आपल्याला, तिकडे मी आता या graphic चं नाव देतो फर्स्ट ट्राय, हे त्याचं नाव दिलं. हे कुठल्याही व्हर्जनमध्ये आपल्याला सेव्ह करता येतं. आता हे graphic मी व्हर्जन पंधरामध्ये सेव्ह करतोय. सेव्ह कमांड दिली. आता या इकडे वरती tutorials first try dot C D R म्हणजे coreldraw फाईल असा या डॉक्युमेंटचे नाव तुम्हाला दिसत आहे. आता हे डॉक्युमेंट मी क्लोज करतो. हे करण्यासाठी तुम्ही ह्या इकडे उजव्या कोपऱ्यात माझा कर्सर दिसत आहे, तिकडे देखील तुम्ही क्लिक करून हे डॉक्युमेंट बंद करू शकता किंवा फाईल मेनूला जाऊन क्लोज ही कमांड देऊन हे डॉक्युमेंट क्लोज करू शकता. हे डॉक्युमेंट आता आपण पुन्हा ओपन करूया. यासाठी फाईल मेनूला जायचे आणि ओपन म्हणायचे. ओपन म्हटल्यानंतर ह्या इकडे ट्युटोरियल्समध्ये तो आहे सध्या, तिकडे तो फर्स्ट ट्राय नावाची माझी फाईलचं नाव दाखवेल, तिकडे क्लिक करायचे. या इकडे प्रिव्ह्यू नेहमी ऑन ठेवा, म्हणजे तुम्हाला फाईलमध्ये काय आहे ते दिसेल. आता प्रिव्ह्यू ऑफ केला तर फाईलमधलं काही दिसत नाही, प्रिव्ह्यू ऑन केला तर या फाईलमध्ये दिसत आहे. आता मी ओपन म्हणतो की ही फाईल ओपन होईल. ही फाईल आता पुन्हा मी क्लोज करतो या इकडे क्लिक करून. आता ही फाईल क्लोज झालेली आहे. अशा पद्धतीने आपण coreldraw पंधरामध्ये एक नवीन फाईल तयार केली, त्याच्यामध्ये एक चौकोन काढला, ती क्लोज केली, क्लोज करायच्या अगोदर ती सेव्ह केली आणि पुन्हा ती फाईल आपण ओपन केली आणि पुन्हा क्लोज केली.